Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षाराणी, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही, लग्न कार्य जमण्यासाठी त्यांना खूप अडचणी येत आहेत, त्यांच्यासाठी एक छोटासा आणि साधा उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, बिलकुलही स्किप करू नका. दोन उपाय सांगणार आहे. दुसरा उपाय म्हणजे जे मुलं मुली अभ्यास करत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, खूप काही अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही, बुद्धीने ते जरा कमजोर आहेत, विसरभोळे आहेत, आईशी हट्टीपणा करत आहेत, कुठल्याही कार्यामध्ये लवकर अभ्यास करत नाहीत, त्यांची प्रगती लवकर होत नाही, अशा लहान मुलांसाठी आणि जे मुलं ज्यांचे लग्न जमत नाही त्यांच्यासाठीही उपाय सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की ऐका. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गणेश चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा घरोघरी बसलेला आहे. कोणाच्या घरी 1.5 दिवसाचा असेल, कोणाच्या घरी 2 दिवसाचा, 5 दिवसाचा, जे काही असेल ते या कालावधीमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या मुला मुलींचे लग्न कार्यात अडथळा येत आहे, त्यांचं लग्न बिलकुलही जमत नाही, अशांनी तर हा उपाय जरूर करा, आवर्जून करा. काय करायचं आहे, गणपती बसून 3 दिवस झालेले आहेत. आज गणपती बसल्यानंतरचा तिसरा दिवस आहे. अजूनही आपल्याकडे 5 ते 6 दिवस आहेतच. हा उपाय आपल्याला गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंतच करायचा असतो. या एवढ्या दिवसामध्ये फक्त एक दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे, कान उघडे ठेवून ऐका. काय करायचं आहे, आपण गणपती बाप्पाला एक समोर प्रार्थना करायची आहे. त्या अगोदर आपण एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये जे काही आपण तांदूळ भातासाठी खिचडीसाठी जे वापरतो ते तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ घेऊन त्या तांदळावर थोडेसे हळद टाकायची आहे आणि ते तांदूळ पांढऱ्या रंगाचे आहेत ते पिवळ्या रंगाचे करून घ्यायचे आहेत. पिवळ्या रंगाचे करून घेतल्यानंतर ह्या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. 1.5 ते 2 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं असेल पण काही हरकत नाही. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या नगरामध्ये, आपल्या आजूबाजूला शेजारी प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पा बसलेले आहेत, त्यामुळे काही अडचण नाही. पण सगळ्यात अगोदर जे वाटीभर तांदूळ आपण पिवळे करून घेतलेले आहेत ते तांदूळ आपल्याला मुठभर हातामध्ये घ्या, म्हणजे तसेच तुम्ही एका छोट्याशा डब्यामध्ये भरून घेऊन जाऊ शकता. सगळ्यात अगोदर जे मुलगा आहे किंवा मुलगी आहे दोघांनाही हा उपाय करायला चालतो. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरापासून सुरुवात करायची आहे. काय करायचं आहे, 11 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या आहेत. ज्या अक्षदा तुम्ही पिवळ्या करून ठेवल्या आहेत त्या अक्षदा तुम्हाला गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकायचं आहे.
सर्वप्रथम आपल्या घरातील गणपती बाप्पापासून सुरुवात करायची आहे. समजा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमच्या घरातल्या गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा होता, आम्ही आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आहे, पण काही हरकत नाही. तुमचा जर 1.5 दिवसाचा गणपती असेल आणि तुम्ही विसर्जन केलं असेल तर काहीच हरकत नाही. तुमच्या मंदिरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये जो गणपती बाप्पा आहे, जे आपण नियमित पूजा करतो, त्या गणपती बाप्पापासून तुम्ही सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाला, मंदिरामधल्या गणपती बाप्पाला हात जोडून विनंती करायची आहे की आमचं लग्न जसं आमच्या लग्न कार्यामध्ये बिलकुलही अडथळा येऊ देऊ नको, आमच्या लग्न कार्यामध्ये बिलकुलही विघ्न येऊ देऊ नको, असं म्हणून तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि जे तुम्ही पिवळे तांदूळ करून एका डब्यामध्ये, वाटीमध्ये घेतलेले आहेत ते गणपती बाप्पाच्या ह्याच्यावर काय करायचे आहे, डोक्यावर टाकायचे आहेत. हात जोडायचे आहे, तळमळीने श्रद्धापूर्वक तुम्ही हे उपाय करायचे आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरातल्या गणपतीच्या डोक्यावर तांदूळ अक्षदा व्हायचे आहेत आणि मग वाहिल्यानंतर पुढे तुम्ही 11 गणपतीला असंच करायचं आहे. घरातला तुमचा एक गणपती झाला, तसंच तुम्ही दुसरे पण गणपतीला असंच करायचं आहे. आता समजा दुसरे गणपती तुमच्या आजूबाजूला जे काही गणपती बसलेले आहेत, शेजारी बसलेले आहेत, तुमच्या ज्या तुम्ही शहरामध्ये राहतात त्या सगळ्या तिथले जे गणपती बाप्पा बसलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही क्रिया करायची आहे. म्हणजे घरातला तुमचा एक पहिला गणपती झाला आणि बाहेरचे 10 गणपती, असे एका दिवसभरामध्ये तुम्हाला टोटल 11 गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा व्हायचे आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विनंती करायची आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तीच प्रार्थना करायची आहे तुमच्या लग्न कार्य जमण्यासाठी. आणि तुम्ही असंही म्हणायचं आहे की मला पती सुयोग्य भेटू दे, म्हणजे मला हा नोकरीचा ते नोकरीचा असं नका म्हणू. सुयोग्य म्हणजे बिलकुलही व्यसन नसणारा, निर्व्यसनी, अगदी चोख, चांगला, इमानदार, प्रामाणिकपणा असलेला असा पती भेटावा अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. जे घरी तुम्ही गणपती बाप्पासमोर विनंती केलात, प्रार्थना केलात, तसंच पद्धतीनं तुम्ही बाहेरच्या ज्या 10 गणपतीच्या डोक्यावर अक्षदा टाकणार आहात तशाच पद्धतीनं तुम्ही त्या बाहेरच्या गणपतीच्या डोक्यावर अक्षदा टाकताना सुद्धा हेच वाक्य म्हणायचं आहे. हेच वाक्य म्हणूनच तुम्ही गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा टाकायचा आहे, नमस्कार करायचा आहे, पाया पडायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. आणि तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की आता बऱ्याच ठिकाणी गर्दी असते, गणपती बाप्पाच्या डोक्यावर आम्हाला टाकू देणार नाहीत, आम्ही कसं टाकायचं? हे बघा, आपण आता लग्न कार्यामध्ये काय करतो, लग्न कार्यामध्ये आपण खूप मागे बसलेलो असतो आणि नवरी नवरदेव स्टेजवर असतात. पण जेव्हा मंगलाष्टिका होतात तेव्हा आपण मागे बसलेलो असलो तरी पण शुभमंगल सावधान असं म्हणतो की नाही आपण, मग त्या अक्षदा नवरदेवाच्या डोक्यापर्यंत जातात का? नाही. तर तुम्ही जे काही उपाय करणार आहात, तुम्ही जे गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा टाकणार आहात ते तुम्ही कशा पद्धतीनं टाकायचे, कसं श्रद्धेने टाकायचे ते तुमचं तुम्ही ठरवा. आता तुमच्या गल्लीमध्ये किती गोंधळ असेल किंवा किती गर्दी असेल हे तुमचं तुम्ही ठरवा. तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही सकाळी लवकर जाऊन गणपती बाप्पाच्या ह्याच्यावर एकाच दिवसामध्ये तुम्हाला हे कार्य पूर्ण करायचं आहे. म्हणजे एका दिवसामध्ये आता 3 दिवस तर झालेले आहेत.
3 दिवसाच्या नंतर अनंत चतुर्थी येईपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाकीच्या राहिलेल्या दिवसामधून फक्त एकच दिवस, एका दिवसामध्ये तुम्हाला 11 गणपतीच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आहेत. मी म्हणत नाही आज एक उद्या एक असं नाही, एकाच दिवशी तुम्हाला घरच्या गणपतीच्या डोक्यावर अक्षता टाकल्यापासून ते बाहेरचे 10 गणपतीच्या डोक्यावर अक्षता टाकण्यापर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. एकाच दिवसात तुम्हाला 11 गणपतीच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आहेत. रीतसर प्रार्थना करायची आहे. सुयोग्य पती भेटावा, मुलगा करत असेल तर सुयोग्य पत्नी भेटावी अशी प्रार्थना करायची आहे. मुलगा पण हा उपाय करू शकतो आणि मुलगी पण हे उपाय करू शकते. जर कोणाला याबद्दल काही शंका वाटत असेल, हे उपाय सांगितलेला समजला नसेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, कमेंटमध्ये मला विचारू शकता आणि मी तुम्हाला मार्गदर्शन पण करणार आहे. आणि त्यानंतर दुसरा उपाय आहे, जी मुलं तापट आहेत, हट्टी आहेत, त्यांना अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही, त्यांना कितीही घोकंपट्टी केलं तरी पण ते त्यांना पाठांतर होत नाही, अशा मुलांसाठी मी दुसरा उपाय सांगत आहे. मुलासाठी आणि मुलीसाठी दोघांसाठी पण हा उपाय करायचा आहे. हे सुद्धा तुम्ही गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत एवढ्या 7, 8, 9, 11 दिवसापैकी तुम्हाला एक दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? एका दिवशीच करायचा आहे हा उपाय. मग तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, दररोज जरी केलात तरीसुद्धा चांगलंच आहे, पण तुम्ही दररोज न करता एकच दिवसात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो मुलगा मुलगी अभ्यासात हुशार नाही, त्याची प्रगती नाही, हट्टीपणा आहे, त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. आईने करायचा आहे हा उपाय. त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा गणपती अथर्वशीष म्हणायचा आहे. आणि तुम्ही आई मुलाच्या डोक्यावर हात ठेवून गणपती अथर्वशीष म्हणत असताना त्या मुलाला ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः हा मंत्र जप त्याला करायला लावायचा आहे. मग तुम्ही हा उपाय सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये कधीही कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रात्री संध्याकाळीसुद्धा जरी तुम्ही हा उपाय केलात तरीसुद्धा चालू शकतो. या उपायाने एवढं फलदायी आणि तुम्हाला लगेच रिझल्ट याचा दिसेल. मुलगा तुमचा खूप तापट असेल तर तो सुद्धा तापटपणा त्याचा कमी होईल. तुम्ही आता 3 दिवस झालेत, अजून बरेच दिवस आहेत, दररोज जरी तुम्ही हे गणपती अथर्वशीष 11 वेळा त्याच्या डोक्यावर उजवा हात ठेवून म्हणलात तर मुलं तापटपणा त्यांचा कमी होईल, हट्टीपणा कमी होईल, मुलं सहनशील बनतील, शालीन बनतील, शांत होतील आणि सांगितलेला अभ्यास करतील, तुमचं म्हणणं ऐकतील. हा खूप प्रभावी उपाय आहे. मी पण माझ्या मुलांना केला होता, तुम्हीही तुमच्या मुलांना करून बघा. आणि हे दोन्हीही उपायाने जर तुम्हाला फरक पडला असेल आणि दोन्हीही उपायाने जर तुम्हाला वाटलं असेल की खरंच हे दोन्ही उपाय खूप चांगले आहेत तर तुम्ही नक्कीच शेअर करा. आणि मुलासाठी जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे ते तुम्ही एक दिवस करू शकता, 5 दिवस करू शकता, तुमच्या सोयीनुसार केलं तरी पण चालतंय. 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि मुलाला ओम गणगणपतये नमः हे मंत्र जप करत तुम्ही चालू करायचं आहे. ही सगळी क्रिया तुम्ही मंदिराच्या देवाऱ्यासमोर म्हणजे तुमच्या घरात जे देवारा आहे, मंदिर आहे, त्या देवाऱ्यासमोर बसून तुम्ही ही क्रिया सर्व करायची आहे. खूप चांगली आणि फलदायी सेवा आहे ही. जे मी तुम्हाला लग्न कार्य जमण्यासाठी जी जी छोटीशी सेवा सांगितलेली आहे ती पण खूप फलदायी आहे आणि हे पण खूप फलदायी आहे. दोन्हीही उपाय खूप फायदेशीर ठरणार आहेत आणि हे तुम्ही नक्कीच करायचं आहे. जर तुम्हाला कुठली अडचण आली तर मला कमेंटमध्ये प्रश्न तुम्ही विचारू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि वाटत असेल की खरंच हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि इतरांना पण शेअर करायचं आहे. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.